नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांनी एकाच आयुष्यात शिक्षण, समाजकारण आणि शेती या तिन्ही क्षेत्रांमध्ये अक्षरशः क्रांती घडवली. हो, आपण बोलतोय डॉक्टर पंजाबराव देशमुखांबद्दल, ज्यांना सारेजण मोठ्या प्रेमानं भाऊसाहेब म्हणतात.
पण कधी विचार केलाय की एका सामान्य शेतकरी कुटुंबातला मुलगा स्वतंत्र भारताचा पहिला कृषीमंत्री कसा बनू शकतो? हा जो थक्क करणारा प्रवास आहे ना, तो नेमका कसा घडला? चला तर मग आज त्यांच्या याच प्रेरणादायी प्रवासाची गोष्ट ऐकूया.
भाऊसाहेबांना समजून घ्यायचं असेल तर आपल्याला एकदम सुरुवातीला जावं लागेल, त्यांच्या बालपणात, जिथे त्यांच्या या अफाट कार्याची बीजं पेरली गेली होती. तर गोष्ट सुरू होते 27 डिसेंबर 1898 साली. अमरावती जिल्ह्यातलं पापळ नावाचं एक छोटंसं गाव. तिथे एका शेतकरी कुटुंबात पंजाबरावांचा जन्म झाला. आहे गंमत म्हणजे त्यांचं मूळ आडनाव देशमुख नव्हतं, तर कदम होतं. विचार करा, इतक्या सामान्य परिस्थितीतून त्यांच्या एका असामान्य प्रवासाला सुरुवात झाली होती.
भाऊसाहेबांनी एक गोष्ट अगदी बरोबर हेरली होती, ती म्हणजे समाजाला पुढे न्यायचं असेल तर शिक्षणाशिवाय दुसरा मार्गच नाही. आणि म्हणूनच त्यांनी आपलं सगळं लक्ष, सगळी ताकद आधी ज्ञानाचा पाया भक्कम करण्यावर लावली.
आणि शिक्षण दुसऱ्यांना देण्याआधी त्यांनी स्वतः काय मिळवलं हे पाहिलं ना, तर आपण खरंच अवाक होतो. त्यांनी फक्त भारतात नाही, तर थेट एडिनबर्ग आणि ऑक्सफर्डसारख्या जगातल्या टॉपच्या युनिव्हर्सिटीजमधून MA, barrister at law आणि PhD मिळवली. आणि त्यांच्या PhDचा विषय ऐका, वैदिक साहित्यातील धर्माचा उद्गम आणि विकास. यावरूनच त्यांच्या अभ्यासाची खोली किती होती याचा अंदाज येतो.
पण एवढं सगळं शिकून भाऊसाहेब शांत बसले नाहीत. हे ज्ञान फक्त आपल्यापुरतं ठेवायचं नाही, तर ते समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोचवायचं, हा त्यांचा ध्यास होता. आणि याच ध्यासातून एक वर्ष उजाडलं, 1931, जे त्यांच्या आयुष्यातलं एक ऐतिहासिक वर्ष ठरलं.
याच वर्षी त्यांनी अमरावतीत श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली. उद्देश एकच, विदर्भातल्या घराघरात शिक्षणाची गंगा पोहोचवायची. इतकंच नाही, तर गरीब होतकरू मुलामुलींसाठी श्रद्धानंद छात्रालयसुद्धा सुरू केलं. विचार करा, त्यांनी लावलेल्या त्या एका रोपट्याचा आज केवढा मोठा वटवृक्ष झालाय, जो आजही लाखो विद्यार्थ्यांना ज्ञानाची सावली देतोय.
आता शिक्षणामुळे त्यांना जी एक नवी विशाळ दृष्टी मिळाली होती ना, तिचा वापर त्यांनी समाजाला लागलेली विषमतेची कीड काढण्यासाठी करायचं ठरवलं.
आणि यातलं त्यांचे एक सर्वात धाडसी पाऊल म्हणजे 1928 सालचा मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह. त्यांनी थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खांद्याला खांदा लावून अमरावतीच्या अंबादेवी मंदिरात दलित बांधवांना प्रवेश मिळावा यासाठी लढा दिला. हा एक खूप मोठा ऐतिहासिक सत्याग्रह होता. याचा परिणाम काय झाला, तर अस्पृश्यतेविरोधातल्या लढ्याला एक प्रचंड मोठं बळ मिळालं.
त्यांचं संपूर्ण आयुष्य, त्यांचं तत्वज्ञान हे खरं तर या एका वाक्यात सामावलेलं आहे: भूतकाळ विसरा, तलवार विसरा, जातीभेद पुरा, सेवाभाव धरा.
हे फक्त बोलण्यापुरते शब्द नव्हते, तर हे त्यांनी आयुष्यभर जपलेले एक जीवनसूत्र होतं. सेवा आणि समानता हाच त्यांच्या प्रत्येक कामाचा बाया होता.
बरं, एका बाजूला शिक्षण आणि समाजसुधारणेचं काम तर सुरूच होतं, पण त्याचवेळी भाऊसाहेबांनी आपलं लक्ष देशाच्या कणा असलेल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे वळवलं.
आणि मग आला 1952 सालचा तो ऐतिहासिक क्षण. स्वतंत्र भारताचे पहिले केंद्रीय कृषी मंत्री म्हणून भाऊसाहेबांची निवड झाली. ही खरंच खूप मोठी जबाबदारी होती आणि त्यांनी ती लीला पेलली. पुढची तब्बल 10 वर्ष, म्हणजे 1962पर्यंत त्यांनी हे पद सांभाळलं आणि नुकत्याच स्वतंत्र झालेल्या भारताच्या शेतीविषयक धोरणांचा मजबूत पाया घातला.
अर्थात हे काम काही त्यांनी मंत्री झाल्यावर सुरू केलं नव्हतं. त्या आधीपासूनच त्यांनी शेतकऱ्यांना एकत्र आणायला सुरुवात केली होती. शेतकरी संघ स्थापन केला, शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी महाराष्ट्र केसरी नावाचं वृत्तपत्र चालवलं आणि पुढे मंत्री असताना 1955मध्ये देशभरातल्या शेतकऱ्यांना एका छत्राखाली आणण्यासाठी भारत कृषक समाजाची स्थापना केली. काम अगदी तळागाळातून सुरू होतं.
हो, भाऊसाहेबांचं आयुष्य पाहिलं की एक गोष्ट लक्षात येते. त्यांनी जे काम केलं ते फक्त त्यांच्या काळापुरतं नव्हतं. त्यांनी मागे ठेवलाय तो एक असा वारसा आहे जो आजही आपल्याला प्रेरणा देत राहतो.
शिक्षण, समाज सुधारणा आणि शेती या तिन्ही गोष्टी जणू काही एका मजबूत इमारतीचे तीन खांब होते आणि या खांबांवरच त्यांनी एका आधुनिक, प्रगतिशील भारताचं स्वप्न पाहिलं आणि त्याची पायाभरणी केली. हे सगळं कसं एकमेकात गुंतलेलं होतं पहा. शिकलेला समाजच सामाजिक बदल स्वीकारतो आणि सुधारलेला, एकजूट असलेला समाजच शेतीत प्रगती करू शकतो. किती दूरचा विचार होता हा. आणि ह्या सगळ्या प्रवासानंतर शेवटी एक प्रश्न मनात येतोच की आजच्या या धावपळीच्या आव्हानांच्या काळात भाऊसाहेबांच्या विचारांपैकी नक्की कशाची आपल्याला सर्वात जास्त गरज आहे? त्यांच्या दूरदृष्टीची, त्यांच्या सेवाभावाची की समानतेसाठीच्या त्यांच्या आग्रहाची? खरंच यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.